आला खाली.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे. अरे बाळा <laughs> तसं असतंय, काटणी आला असतं ते खाली. आता काय उपयोग आहे, आता गेला ती. जर आलो मी होतो की. बर बर, का आलाय काय मग?
लिंबाच्या झाडावर आला.
हा
लिंबाच्या झाडावर हळूहळू खाली येत नाही, तिथं असं झाड आई कुठं नाही गेलं आमचं लय. एक तर झाडावर तरी असणार आहे, नाही तर खाली तरी.
हा, इधर लय लांब आहे पण ती.
ऊसाला ऊस पडायला, ऊस चढवता.
होय, तिथं जाताच येत नाही की, जाताच येत नाही तिथं. आता ते आज जाणार भैया, आज जाणार. तू आज जा तिकडं.
पप्पा
हा, तिथनं लक्ष ठेवा म्हणा. वर चढला.
काय हो का, तीन झाडं नऊन शेवग्याची शेंड्याहून तिकडे उतरलाय परत.
होय, आता ते शेवग्यात झाडावरच येईल, येऊ दे त्याला तिकडच.
येतो ना तू शेवग्या झाडावर.
हा, नमस्कार मित्रांनो. हा आला आला. तर पाहू शकता लिंबाचं झाड आहे, फार्म हाऊस आहे नागेश दादा कांबळे यांचं. आणि लिंब इकडं होतं ते बागेमध्ये, बागेमधून ते झाडावरून ते बाहेरच्या साईडला आलाय. Dhaman साप आहे मित्रांनो. तर आता वाट बघूया तो खाली येतोय का, फिरतोय तो इकडे तिकडे. तर हा Dhaman साप आहे मित्रांनो, जो बिनविषारी आहे. तर त्याला व्यवस्थित त्या रेस्क्यू करू, कारण इथं भीतीचं वातावरण असतं. त्यांच्या भीतीपोटी आपल्याला हा Dhaman साप रेस्क्यू करावा लागणार आहे मित्रांनो. आणि त्याला नंतर पर्यावरणामध्ये आपण त्याला रिलीज करूयात. आधी त्याला पकडावं लागेल. आता थोडंसं अवघड आहे, कारण तो शेंड्याला आहे, खाली 10 ते 15 फूट आहे अजून. आणि इथं आपण आलोय, तर बघूयात कोणत्या प्रकारे त्याला रेस्क्यू करता येईल. टोंग आणली आपण मित्रांनो, कारण हात माझा पोहोचणार नाही.
तर पाहूयात, टॉंगने आपण त्याला रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण हा तो काही जाणार नाही माझा तिथपर्यंत. आणि टॉंगनी पण आपण त्याला अलगद असं रेस्क्यू करणार आहोत मित्रांनो. जास्त आपण त्याला काही दाब देणार नाही. वळाला ते
दगड हाण नाही काय
नाही, दगड लागेल की त्याला बाळा.
गाठी आण ना इकडे जाणार शेवग्यावर परत.
येऊ दे येऊ दे, तिकडून तरी खाली येईल.
करा मारतो.
आला का? काठीच द्या एक मोठी.
आर लांब शेवग्याला शेंड्याला पुरण काय ती तुझ्या काय ऐकत नाही, तुला सापडत नाही ना मी.
मित्रांनो तो आता लिंबाच्या झाडावरून नंतर शेवग्यात झाडावर आलाय, त्यामुळं आता मी खाली उतरलोय वरतून. तर बघूयात आता, काठी आणायला लावली, काठीने हलवून बघू. अशी बाग आहे मित्रांनो, आंब्याची बाग आहे, पलीकडे लिंबाची बाग आहे. आणि बाग असल्यामुळं इथं उंदरं घुशी भरपूर असतात आणि उंदरं घुशी खाण्यासाठी हा Rat snake तो येतोच मित्रांनो. आपण इथून आतापर्यंत 3 ते 4 Dhaman जातीचे साप रेस्क्यू केलेत. आ
हे इथनं दवतो का त्याला?
पुरल का तिथनं?
पुरतोय हात
द्या मग डावचा. आपण इथून आतापर्यंत 4 ते 5 साप रेस्क्यू केलेत आणि एक विषारी जातीचा नाग रेस्क्यू केला मित्रांनो. तर आता अजून एक धामण आहे आणि इकडं नाही पुरायचं राव.
पुरतो आता शेंगा साईड
दे
कॅमेऱ्याकडे अंतर्लक्ष केलाय.
इकडे, तू इकडे ये. तू इकडे थांब, माझ्याकडे सेफ राहशील.
<laughs>
पुरत नाही ती काठी.
तिकडे जाता का माझ्याकडे?
हा नाही पुरायचं तिथनं, उलट लांब आहे की माझ्यापासून तुम्ही.
इथनं पुरून घ्या इथनं.
ह्याच्या उभा राहून हो का, ह्याच्या उभा राहतो की
हां दमानी या.
अंगावर मारीन काय उडी.
हे तुमच्याकडे कशाला येते. तर बघू आता आपण त्याला रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. डावचा
गेला खाली
खालीच पडणार आहे ते.
तिथलं दिसना आता कुठे गेला?
हे तिथंच आहे फक्त पुढे हाताच्या त्याच फांदीला डावचा फक्त. तर तो आपली मदत करतो मित्रांनो, वरती चढून लाकडाने तो त्याला हलवण्याचा प्रयत्न करतोय. आणि शेवग्यात झाड आहे, उंच आहे खूप मित्रांनो, त्यामुळं आपल्याला
जाऊ लागतो त्याला खाली उतरा ना, ते लिंबाच्या उतरा.
त्याला अडचण येते पकडायला.
कुठं दिसना की
तिथंच आहे बसलाय.
बसलाय आपले का बाबा.
हा हलव तसं तसं हलव,
हा आला खाली सरला.
फिरला. हा तसं झालं बाळा.
काय इकडं उतरायला लागलं.
माझी मान दुखायला लागली वर बघून बघून. हा तसं झालं.
माया अंग उड्या.
नाही मी आहे की इथं, हलवतो, हॅलो हॅलो. हा हॅलो.
त्याला धक्का लागले किती बसला. नाही काय होत त्याला, फक्त त्याला लागून देऊ नका.
हे लागू देऊ नको त्याला. इकडं जर मगाशी हलवत होत तसं हलव ना.
थोडा ये नाही तो अलीकड. काठीत लावताय समोर, ठेव तिथं काठी. हा राहू तिथं. हॅलो
हे आला खाली.
हा राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे. अरे बाळा
लागलं.
तसं असतंय, काठीनी आला असतं ते खाली.
काय दिला बरं?
आता काय उपयोग आहे, आता गेला ती. जर हॅलो मी होतो की तुझ्या पुढे आधी.
कसं म्हणलं असं आला आला खाली आला.
हा खाली आला. तिला हलवा लागून त्याला. अरे इकडे उतरलाय खाली.
नाही नाही इकडं आला आता. हे पण वर चढतोय.
लय लांब
आलाय इकडं. काय इकडं आलाय.
या इकडे दादा, तू काठी घेऊन पाठदेस ना त्याला, तिकडे येऊ देऊ नको. त्यांच्याकडे दे काठी, पप्पाकडे. त्याला कुठनं जागा आहे वर जायला?
इथनं हाताला येत येतं का वर?
कुठनं येऊ, कुठनं यायचंय?
तिकडून या की आता चढा तुम्ही तिकडून या.
इकडं आला परत.
हे धर,
बाबा इकडे या, पडेल तो खाली.
थांब थांब, कुठं आहे?
हो पडला.
नाही पडत सर. हा लय अपदा केली त्यांनी.
धरा काय पकड.
आणि लागू त्याला बरं का.
हा आता
नाही त्रास कशाचा.
काय करत नाही.
काठीने यात सर लांब हो.
चिडलेला असतंय ती थोडं.
चावल हा
थांब.
झाड थोडं नाही.
तिकडून आला बाबा.
तिरडा. कारण की ते शिकार आपण चोरलेली असते ना. चिमण्या ओरडत होती तिथं मग.
झीट काढली राव हिने. बघा वर कशी चिडते ती. चांगली 7-8 फुटाची, 6-7 फुटाची धामण आहे.
त्या बिळा सोडा बरं होती का मग?
आरामशीर चिडलेली. आता एक विटकरान दादा आणि ती कापड लाव.
थांबा की जरा.
दाखवणार येतो. थांब थांब, विटकरच लाव. मम्मीने आणले इटकर, ते दगड नाही व्यवस्थित. नमस्कार मित्रांनो, तर पाहिलं तुम्ही मित्रांनो रेस्क्यू. ती 3 ते 4 झाडावरती चढून शेवग्यात झाडावर आली ती, पण ती इथून जवळ असल्यामुळं आपण तिला पकडले. आणि फुल साईज आहे, मोठी साईज आहे, 6 ते 7 फुटाच्या पुढची साईज आहे.
असं बस का?
असू दे, राहू दे.
म्हणून.
तर तिला केलं व्यवस्थित रेस्क्यू आपण. घाम आलाय <laughs> कारण थोडं हार्ड होतं पकडायला. जाडी बघू शकता तुम्ही, खूप जाड आहे. कलर बघा. अटॅकसाठी ती करणारच आहे, कारण तिला आपण डिस्टर्ब केले मित्रांनो. शिकारीसाठी आली होती ती. तर Dhaman साप आहे मित्रांनो हा, जो बिनविषारी असतो आणि इथं शक्यतो जास्तीत जास्त धामणच साप असतात. तर पाहू शकता धामणला ओळखण्याची खूप सोपी पद्धत आहे. चिडल्यानंतर तिच्या अंगावरती असे आडवे पिवळे पट्टे उठून येतात मित्रांनो, कारण ती शरीर फुगवते. आणि शेपूट एकदम टोकदार, हे एकदम टोकदार असतं. कधी कधी भांडणात ते कट पण होतं अधूनमधून मित्रांनो. तर शेपटीवरती अशी जाळीदार नक्षी असते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जी तोंडाकडे जाताना पुसट पुसट होत जाते. आणि तिचं तोंड, त्या तोंडाखाली उभ्या 3 ते 4 काळ्या रेषा असतात. याच्यावरून ओळखता येतं की हा Dhaman साप आहे जो बिनविषारी असतो मित्रांनो. चिडलाय तो खूप आणि चिडल्यानंतर खूप बेकार चावणार आहे तो. जरी असा साप चावला तर कुणीही घाबरून न जाता शांत राहायचं आहे मित्रांनो. आणि एखादं टीटीचं इंजेक्शन घ्यायचं आहे फक्त. टीटीचं इंजेक्शन यासाठी की हा पूर्णतः मांसाहारी असतो.
ह्याच्या दातामध्ये बॅक्टेरिया असतो मित्रांनो, त्यामुळं एखादं टीटीचं इंजेक्शन घ्यायचं मित्रांनो. जर असा साप चावला तर घाबरून न जाता. अटॅक पोझिशनमध्ये येते. तर जास्त वेळ न घालवता हिला आपण पॅक करून घेऊ. चिडली ती खूप, त्यामुळे ती प्रत्येक क्षणाला अटॅक करते. हे पाहू शकता कशी गाठ मारली तिने.
कुठं कुठं असेल.
पण त्या मागचीने बारकीने लय ताप दिलता, ती चावली होती, ती बादलीत नव्हती का?
हो, ती बांधवली वरून काय हिने बी ताप दिला काटत नाही.
हा हा, ही वर होती त्यामुळं ताप दिला हिने.